अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी टोलनाक्याजवळील घोळ येथे 9,69,700 रुपयांचा तंबाखूजन्य गुटखा पकडण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेसह कासा पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी घोळ टोलनाका येथे गुजरातहून मुंबईकडे जाणाऱ्या कारमधून तंबाखूजन्य गुटख्याची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सुदाम कदम यांना मिळाली होती. ही माहिती सुदाम कदम यांनी स्थानिक पोलीस व गुन्हे शाखेला दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये तंबाखूजन्य गुटख्याच्या मोठ्या 15 गोण्या आढळून आल्या. यामध्ये विमल गुटख्याची पाकिटे आढळून आली. सदर प्रकरणी कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पोलिसांनी गुटखा आणि गाडीसह जवळपास 19,70,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.
एका संशयित वाहनातून तंबाखूची गुटख्याची तस्करी होते. त्यावरून आम्ही पोलीस निरीक्षक साहेब यांच्या आदेशाने या वाहनावर कारवाई करण्याकरता चारोटी टोल नाक्याला आलो आणि इथे दिलेला असलेला प्रदीप गोवारी याच्यासोबत आणि SCBचे SP Khatat आणि बजरंग अमलवार याच्यासोबत ही वाहन साईडला घेऊन थांबवले. सोबत पंच आहे, पंचासमक्ष ही वाहन थांबवण्यात आलेली आहे आणि पंचासमक्ष वाहनाची झडती घेतली असता वाहनामध्ये 15 बोरी, 15 आहे ना, 15 बोरीमध्ये गुटखा, 15 बोरीमध्ये गुटखा पडलेला होता.